नमस्कार. विविध विषयांवरचे डिबेट, वादविवाद ही आपल्या महाराष्ट्राची प्राचीन परंपरा राहिलेली आहे. परंतु ते सगळे वादविवाद वैचारिक दर्जा सांभाळून होत असायचे. एकमेकांच्या कार्याविषयी, बुद्धीविषयी आदरभाव बाळगून ते वादविवाद व्हायचे. अशा सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रामधील असंख्य विचारवंतांची परंपरा आणि वारसा आपल्या या महाराष्ट्राला, आपल्या सगळ्यांना लाभलेला आहे. देशाच्या संसदेत सुद्धा महाराष्ट्रातून निवडून गेलेल्या बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते, दादासाहेब मावळणकर, चिंतामणी म्हणजे CD Deshmukh अशा अनेक दिग्गजांनी आपल्या उत्तुंग कामगिरीने उमटवलेला महाराष्ट्राचा मराठीचा ठसा कधीही विस्मरणात जाऊ शकणार नाही. महाराष्ट्राच्या विधिमंडळात सुद्धा अनेक थोर विचारवंत आणि साहित्यिकांनी, समाजसेवकांनी उत्तुंग कामगिरी केलेली आहे. भूतकाळामध्ये राज्याच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक अवकाशात तेव्हासुद्धा, त्या काळीसुद्धा बरेच वादविवाद व्हायचे. आचार्य अत्रे आणि यशवंतराव चव्हाण यांच्यामधल्या एका वादाचा प्रकार महाराष्ट्रातील बहुतांश लोकांना माहिती आहे निश्चितपणे, परंतु नवीन पिढीतील ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी आजच्या या एपिसोडच्या सुरुवातीला अगदी थोडक्यात सांगतो. आचार्य प्रल्हाद केशव अत्रे बोलण्या लिहिण्याच्या ओघात कधीकधी जास्तच घसरायचे. त्यांच्या टीकेच्या प्रहारांमधून तत्कालीन महाराष्ट्रातील कोणीही सुटलेलं नव्हतं. अर्थात त्याचे दुष्परिणामसुद्धा अत्रेंना काही वेळा भोगावे लागले होते. ते असो, तर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले त्यावेळी आचार्य अत्रे आणि त्यांचे संबंध फारसे मित्रत्वाचे किंवा सलोख्याचे नव्हते. संयुक्त maharashtra आंदोलनामध्ये आचार्य अत्रे maharashtra एकीकरण समितीच्या माध्यमातून काँग्रेसच्या धोरणांच्या विरोधामध्ये अग्रभागी राहून लढत होते आक्रमकपणे. तर त्याच काळामध्ये त्यांनी यशवंतराव मुख्यमंत्री झाल्यावरती अग्रलेख लिहिला की निपुत्रिक यशवंतरावांच्या हाती महाराष्ट्राची धुरा. अतिशय वाईट टायटल होतं ते अग्रलेखाचं ते आणि अतिशय वैयक्तिक स्वरूपाचं असं ते होतं. यशवंतराव चव्हाणांच्या राजकीय टीकाकारांना सुद्धा आचार्य अत्रेंचं त्यांना तसं निपुत्रिक वगैरे संबोधणं अजिबात रुचलेलं नव्हतं. परंतु अत्रेंच्या नादाला लागणार कोण अशी परिस्थिती होती. प्रचंड दहशत होती अत्रेंची. यशवंतराव चव्हाण आणि त्यांच्या पत्नी वेणूताई म्हणजे साक्षात सौजन्य आणि सदाचाराचंच दुसरं रूप. यशवंतरावांना अत्रेंच्या त्या लिखाणानं साहजिकच प्रचंड वाईट वाटलं, वेदना झाल्या त्यांना. त्यांनी त्यानंतर काही दिवसांनी अत्रेंना स्वतःहून फोन केला यशवंतरावांनी आणि ते त्यांना म्हटले की तुम्हाला टीका करण्याचा अधिकार जरूर आहे, परंतु आम्ही निपुत्रिक नव्हतो हो.
1942च्या चलेजाव आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होतो दोघेही. त्या दरम्यान मला अटक करण्यासाठी ब्रिटिश पोलिसांनी एकदा एका दिवशी माझ्या घरी धाड टाकली आणि त्यावेळी माझी पत्नी वेणू गरोदर होती, गर्भवती होती. त्या पोलिसांसोबत तिची झटापट झाली आणि त्या निर्दयी ब्रिटिश पोलिसांनी गरोदर वेणूच्या पोटावरती काठीचे काही प्रहार केले. त्यामध्ये तिचा गर्भपात झाला हो आणि ती पुन्हा कधीही गरोदर राहू शकणार नाही अशा प्रकारची गंभीर इजासुद्धा तिला झाली. तुमचं लिखाण तिच्यापर्यंत पोहोचलं हे निपुत्रिक वगैरे तर तिला किती वाईट वाटेल याच विचारांनी मी प्रचंड अस्वस्थ आहे. यशवंतराव चव्हाणांकडून ती सगळी हकीकत फोनवरती ऐकल्यानंतर आचार्य अत्रे अर्थातच निशब्द झाले. त्यांना प्रचंड अपराधी वाटलं आणि मग त्यानंतर त्यांनी लगेच थेट यशवंतरावांचं घर गाठलं. त्यांची आणि वेणुताईंची त्यांनी हात जोडून क्षमा मागितली प्रांजळपणे. केवळ इतकंच नाही तर त्यानंतर झालेल्या एका मोठ्या सभेमध्ये त्यांनी स्वतःच हे सगळं घडलेली चूक आपली सांगून जाहीररित्या हजारो लोकांसमोर यशवंतराव आणि वेणुताईंची अत्रेंनी माफीसुद्धा मागितली. आपला maharashtra हा असा होता. यदी फडके, नागगोरे, SM Joshi, Prabodhankar Thackeray ते ND Patil, Keshavrao Dhondge आणि आणि अनेक आणखी नेत्यांचे असे वेगवेगळे किस्से आहेत, घटना आहेत की ज्यातून त्या सगळ्यांची वैचारिक प्रगल्भता आणि त्यांच्या मनाचा मोठेपणा आपल्याला स्पष्टपणे जाणवतो. आपण कधीतरी आपल्या maharashtraच्या या खऱ्या अर्थानं मोठ्या दिवंगत नेत्यांच्या विविध घटनांवर, किस्स्यांवरती आधारित एक स्वतंत्र एपिसोड नक्कीच करू. आवडेल तुम्हाला सगळ्यांना आपल्या त्या थोर नेत्यांचे सगळ्या या किस्से ऐकताना. परंतु तेव्हाचा तो विचारांचा दर्जा, ती वैचारिक प्रगल्भता, तो समजूतदारपणा, तो एकमेकांविषयीचा आदरभाव, काही चुकीचं वक्तव्य किंवा लिखाण झालंच तर अंतकरणापासून त्या संबंधित व्यक्तीची दिलगिरी व्यक्त करण्याची वृत्ती, हे सगळं सगळं संपून गेलंय आता. maharashtra जसा आता पुरोगामी राहिलेला नाही अजिबात, तसाच वैचारिकदृष्ट्यासुद्धा अजिबात प्रगल्भ राहिलेला नाही. उथळ आणि बुद्धिहीन वाचाळ लोकांची आपल्या या maharashtraमध्ये आता सद्दी निर्माण झालेली आहे. या लोकांना आपल्या maharashtraची थोर बौद्धिक श्रीमंती, देशामध्ये संपूर्ण नावाजला गेलेला आपल्या maharashtraचा वैचारिक वारसा, या कशाशीही काहीही यत्किंचित सुद्धा देणं घेणं नाही. चाटण्यासाठी आपल्या मालकानं जे सत्तेचे तुकडे आपल्या पुढं फेकलेत, आमदारकी, खासदारकी, मंत्रीपद वगैरे वगैरे, ते तुकडे चघळत राहायचे आणि आपल्या मालकाशी असलेलं इमान दाखवत राहण्यासाठी आपल्या मालकाच्या राजकीय विरोधकांवरती सतत भुंकत राहायचं.
मला आपले अनेक प्रेक्षक, अनेक सबस्क्रायबर आपल्या अभिव्यक्तीचे अनेकदा म्हणतात कमेंट्समधून की तुमचा देवेंद्र फडणवीसांवरती फारच प्रचंड राग आहे. हो हो आहेच, अजिबात लपवण्याचं कारण नाही. कारण महाराष्ट्राच्या या सार्वत्रिक घसरणीला, या अधोगतीला महाराष्ट्राच्या तेच प्रामुख्यानं जबाबदार आहेत. गावागावातून, शहरातून ओवाळून टाकलेले गावगुंड त्यांनी जवळ केले, त्यांना सत्तेचं समर्थन आणि संरक्षण दिलं आणि दिलं भुंकण्यासाठी सोडून. जा बिनदिक्कतपणे, बिनधास्तपणे भुंका, कोणीही तुमचं काही वाकडं करणार नाही, मी बसलो इथे तुमच्या संरक्षणासाठी. आणि देवेंद्र फडणवीसांच्या या खुलेआम संरक्षणामुळेच हे त्यांचे पाळीव श्वान आता पिसाळल्यासारखे राज्यभरात मोकाट सुटलेत. ते जयंत पाटील हे आपल्या राज्यातील एक प्रमुख राजकीय नेते, मोठा राजकीय आणि सामाजिक वारसा त्यांच्या पाठीशी आहे आणि महाराष्ट्रातील एक सुसंस्कृत राजकीय नेते अशी जयंत पाटलांची ओळख आहे. आपल्या राजकीय विरोधकांवरती टीका टिप्पणी करताना सुद्धा ते आपली सभ्यतेची पायरी कधीही सोडत नाहीत. अशा नेत्याविषयी तो फडणवीसांचा त्या पाळीव श्वानांपैकी एक श्वान असलेला तो गोपीचंद पडळकर काय बोलला काल परवा, पोचला असेलच ना तुमच्यापर्यंत, ते नसेल पोचलं तर ऐका हे. आणि कुठे पोचलाय हा आपला महाराष्ट्र ते पाहून स्वतःचंच डोकं झोडून घ्या आता.
अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे.
ऐकलत? आणि हा माणूस आमदार आहे, त्याच्यावरती याच्यापूर्वी मंगळसूत्र चोरीचे आणि काही महिलांच्या जमिनी लाटण्याचे वगैरे आरोप होते म्हणतात, वाचनात आलं होतं तसं, आणि त्याच्या हातात बेड्या असलेले काही फोटोही पाहण्यात आले होते. परंतु तरीही जातीच्या आधाराने निवडून आला. आपल्याकडे लोक जातीसाठी माती खायला कधीही तयारच असतात, मग ते कोणत्याही जातीचे असो, एका ठराविक जातीविषयी नाही म्हणत मी, ते असो, परंतु आपल्या महाराष्ट्राची अजून कोणत्या प्रकारची अधोगती व्हायची आता शिल्लक राहिली? देवेंद्र फडणवीस या सगळ्या श्वानांचे, पिसाळलेल्या श्वानांचे पालन करते, आश्रयदाते आणि संरक्षक. या गोपीचंद पडळकरने इतके घाणेरडे उद्गार काढल्यानंतर आणि साऱ्या महाराष्ट्रातून त्याची निर्भत्सना होत असताना खरं तर देवेंद्र फडणवीसांनी त्याला चांगलंच झाडायला हवं होतं, सुनवायला हवं होतं. जयंत पाटलांची आणि सगळ्या महाराष्ट्राची सुद्धा त्याला माफी मागायला सांगायला हवं होतं. परंतु फडणवीस काय म्हणतात बघा.
गोपीचंद पडळकर हे तरुण आणि आक्रमक नेते आहेत. भविष्यात त्यांना चांगला नेता होण्याची संधी आहे आणि त्यामुळे आपल्या बोलण्यातून काय अर्थ निघू शकतात याची त्यांनी काळजी घ्यायला हवी. कान उघाडणी ही अशी असते, पण करायचीच नाहीये ना ती. या गोपीचंद पडळकर, तो सदा खोत, तो नितेश राणे, प्रसाद लाड, आणखीन बरेच वगैरे वगैरे ही जी पाळीव श्वान गँग देवेंद्र फडणवीसांनी जमा करून ठेवले तीच मुळात आपल्या राजकीय विरोधकांवरती अतिशय घाणेरड्या प्रकारे भुंकण्यासाठी सोडायला. दुसरा काय उपयोग आहे या सगळ्या मंडळींचा? काय आहे त्यांच्याकडे दुसरी वैशिष्ट्य? एकाला झाकावा आणि दुसऱ्याला काढावा असे हे सगळे नमुने आहेत. शरद पवारांवरती टीका टिप्पणी करायला कुणाची काहीच हरकत नाही. एकमेकाचे राजकीय विरोधक असलेल्या सगळ्यांनी एकमेकावरती टीका करायला काही हरकत नाही. शरद पवारांवरती सुद्धा बिनधास्तपणे टीका करायला हवी, परंतु त्या टीकेचं स्वरूप काय असावं? ऐका तो या फडणवीसांच्याच पाळीव श्वान गँगपैकी आणखीन एक पाळीव तो सदा खोत मागे एका सभेमध्ये काय म्हणाला होता आणि त्यावेळी त्याच स्टेजवरती असलेला हा गोपीचंद पडळकर ते ऐकून कसा हसत होता ते सुद्धा पहा.
पण पवाराला मानावं लागेल, एवढं हाणलं तरी सुद्धा भाषणात आता म्हणतया मला maharashtra बदलायचा आहे, मला maharashtraचा चेहरा बदलायचा आहे. कसला तुला चेहरा, तुझ्या चेहऱ्यासारखा पाहिजे का?
ऐकलत, पाहिलत? हा आपले महान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बनवलेला maharashtra आहे मागच्या काही वर्षांमधला. त्या नितेश राणेचे तर शेकडो व्हिडिओ आहेत मुजोरपणाचे समाज माध्यमांवरती उपलब्ध, ट्विटरवरती आहेत, व्हॉट्सअपवरती आहेत, इन्स्टावर आहेत. पोलिसांना धमकावत असल्याचे, पोलिसांची अतिशय अर्वाच्य भाषेत टिंगलटवाळी उडवत असल्याचे, सरकारी अधिकाऱ्यांना धमकावत असल्याचे, आपल्या राजकीय विरोधकांना शिव्या, शब्दशः शिव्या घालत असतानाचे, आमचा बाप तिकडं बसलाय सागर बंगल्यावरती, कोणी आमचं वाकडं करू शकत नाही असं थेट बोलतानाचे. देवेंद्र फडणवीस तोपर्यंत वर्षावर गेले नव्हते, सागर बंगल्यावरती राहायचे, त्याचा तो संदर्भ होता, ते असो. परंतु थेट आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी तो नितेश राणे कशी भाषा वापरतो? ते दैवत आहे ना शिवाजी महाराज आपलं, या maharashtraचं, आपल्या सगळ्यांचं. परंतु धर्मांध वक्तव्य करताना आपण आपल्या त्या सर्वोच्च दैवताविषयी प्रचंड घाणेरडे उद्गार काढतो याचंही भान नसावं. आणि असा माणूस आपल्या राज्याचा आमदार आणि मंत्री देवेंद्र फडणवीसांच्याच कृपेने झालेला. ऐका,
तुमच्या त्या अफजल खाननी 7 फूट होऊन काय उपटली आमच्या महाराजांची हे तरी सांगा.
तुमच्या त्या अफजल खाननी 7 फूट होऊन काय उपटली आमच्या महाराजांची हे तरी सांगा.
अफजल खानाने शिवाजी महाराजांची काय उपटली, फडणवीसांनी बनवलेला हा मंत्री. आणखीन अशीच शेकडो उदाहरणं मी देऊ शकेल तुम्हाला या फडणवीसांच्या सगळ्या पाळीव श्वान, पिसळलेल्या श्वान गँगच्या विद्वत्तेचे. 4-5 तासांचा अभिव्यक्तीचा एक मोठा एपिसोड होऊ शकेल, इतके व्हिडिओ आहेत माझ्या संग्रही या लोकांचे. का देवेंद्र फडणवीसांचा राग करायचा नाही, त्यांच्याविषयी चीड का मनात निर्माण होणार नाही सांगा. महाराष्ट्राचा सत्यानाश करून टाकला त्यांनी. अहो हे पडळकर, राणे, खोत वगैरे लोक जी भाषा वापरतात ना, तशी तर ते उत्तरेकडचे बाहुबली आणि खरोखरचे जे गुंड राजकीय नेते आहेत ना ते सुद्धा वापरत नाहीत. कशासाठी आपण आता त्या UP आणि बिहारला दोष द्यायचा? असो, बोलावं तेवढं कमीच आहे खरं तर याबाबत, परंतु सहन करण्याच्या पलीकडे चाललंय आता हे सगळं, नाही सहन होत. आणि बोललं नाही की अस्वस्थता त्यामुळे अधिकच आतल्या आत अशी वाढत राहते. आणि म्हणून असं वाटतं हे अशा काही घटना घडल्यावरती की अभिव्यक्तीच्या आपल्या सगळ्या परिवाराशी बोलावं, हे सगळं शेअर करावं. काय वाटतं तुम्हाला हे जे सगळं चाललंय आपल्या महाराष्ट्रात, पटतंय का तुम्हाला? छान, योग्य आहे का हे सगळं? कळवा मला तुमच्या कमेंट्समधून, अवश्य मी वाट पाहीन तुमच्या प्रतिक्रियांची. इथेच थांबतो, धन्यवाद.